नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यासाठी आली मोठी खुशखबर. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या निवृत्त वेतनात मोठी वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे चला सुरू करूया. निवृत्त वेतनधारकासाठी आताची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. याबाबत EPFO मार्फत लवकर निर्णय घेण्यात येणार आहे. प्राप्त माहितीनुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना पेन्शन वाढीवर निर्णयाची तयारीत आहे. मीडिया रिपोर्टच्या प्राप्त माहितीनुसार सदर मर्यादा ही 15,000 रुपयावरून 25,000 इतकी करण्यात येणार आहे. सदरचा प्रस्ताव हा EPFच्या अंतिम टप्प्यात आहे. सदरचा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर देशातील तब्बल 1 कोटीपेक्षा अधिक EPO pension धारकांना पेन्शन वाढीचा लाभ प्राप्त होणार आहे. सध्या EPO पेन्शनची वेतन मर्यादा ही 15,000 रुपये प्रतिमाह इतकी आहे, तर यामध्ये 10,000 रुपये इतकी वाढ करण्यात येणार आहे. याकरिता कर्मचारी सेवेत असताना कर्मचारी योगदानात वाढ करण्यात येणार आहे. सध्या कर्मचारीचे वेतन आधारित कर्मचारी योगदान कपात वाढीस परवानगी देण्यात आल्याने सदर पेन्शन वाढ शक्य होणार आहे. कारण यापूर्वी कमाल कर्मचारी योगदानावर बंधन होते. आता सदर बंधन हे कर्मचारीच्या वेतनावर आधारित केल्याने कर्मचारीच्या योगदानात मोठी वाढ होण्यास सहाय्य होते. परिणामी निवृत्तीनंतर पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. सदर सुधारित पेन्शन वाढीचा प्रस्ताव लवकरच निर्गमित होणार आहे, ज्यामुळे पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये 10,000 रुपये इतकी वाढ होणार आहे. धन्यवाद.